याच महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दलितांवरती अन्याय अत्याचार करणारे कोण? याच महाराष्ट्रामध्ये दलितांच्या आया बहिणांची आबरू लुटणारे कोण? याच महाराष्ट्रामध्ये दलितांच्या वस्त्या जाळणारे कोण? याच महाराष्ट्रामध्ये दलित समाजाच्या तरुण मुलांच्या हत्या घडवणारे कोण? याचं उत्तर तर सगळ्यांनाच माहिती आहे. कोण जातीवाद करतो, कोण माजुरटेपणा करतो, कोण कुणाला प्रत्येक वेळी छोटं दाखवण्याचा प्रयत्न करतो, बेइज्जत करण्याचा प्रयत्न करतो, तर याचं उत्तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आझाद मैदानात. त्यांना मला सांगणं आहे एक, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाकडे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात निर्माण केलेल्या व्यवस्थेकडे तुम्ही आरक्षण मागता आणि त्या तुमच्या स्टेजवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही, यातून यांची मानसिकता प्रकर्षानं दिसते, यांची वैचारिक प्रगल्भता प्रकर्षानं दिसते. पण दुर्दैवाची बाब, दुर्दैवाची गोष्ट, शोकांतिका ही आहे की आपल्या चळवळीचे नेते, आंबेडकरी विचारधारेचे नेते अशा लोकांच्या स्टेजवरती जातात की जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो यांना लावायला लाज वाटते. खूप मोठी शोकांतिका आहे. आपला पराजय केव्हा होतो? ज्यावेळी आपला माणूस इतरांशी मिळतो. आम्हालाही वाटते गोरगरीब मराठ्याला, सर्वसामान्य मराठ्याला आरक्षण मिळावं, पण ज्याच्या संविधानाकडे तुम्ही आरक्षण मागता, ज्याने निर्माण केलेल्या व्यवस्थेकडे तुम्ही आरक्षण मागता, त्या महामानवाचा, त्या आधुनिक भारताच्या शिल्पकाराचा, त्या संविधान निर्मात्याचा, त्या तुमच्या आया बहिणींच्या उद्धारकर्त्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावायला तुम्हाला लाज वाटते. ठीक आहे, आम्ही तर हेच मानतो, कारण तुमची तेवढी वैचारिक प्रगल्भता नाही की तुम्ही बाबासाहेब आंबेडकर स्वीकारू शकता. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, परंतु ते दुसऱ्याच्या ताटातून नव्हे. त्यांनाही आरक्षण मिळायला पाहिजे. मराठ्याची गोरगरीब पोरं पुढे आल्या पाहिजे, ही आमची मानसिकता आहे. तुम्ही आमच्यावरती अन्याय अत्याचार केलात, परंतु आमची भावना, आमची मनातील धारणा ही मोठी आहे. आम्ही व्यापक मनाचे आहोत.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या ठिकाणी स्थान नाही, त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतले नेते जाऊन जो काय प्रकार केला, प्रसिद्धीसाठी माणसानं किती, तो मला एक डायलॉग आठवला, गिरो तो गिरो, उस झरने की तरह गिरो, जो इतनी ऊपर से गिर के भी अपनी सुंदरता खोता नहीं. गिरो तो गिरो, उस झरने की तरह गिरो, जो इतनी ऊपर से गिर के भी अपनी सुंदरता खोता नहीं. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.